नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. मी आणि बाबा गाडी घेऊन निघालो भोयाच्या केरवडेमध्ये, कारण त्या ठिकाणी भोईवाडी येथे माऊली मंदिरची स्थापना झालेली आहे. त्या ठिकाणी वर्धापन दिन होता. या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका ही तांबोळकर काकांनी दिली होती, त्यामुळे म्हटलं जाणे गरजेचं होतं. या मंदिरमध्ये पहिल्यांदाच गेलेलो होतो. या ठिकाणचा परिसर तुम्ही बघू शकता, कशा प्रकारे सजावट वगैरे केलेली आहे ती. अतिशय सुंदर आणि सुबक सजावट केलेली आहे. या मंदिरात पहिल्यांदाच गेलो, त्यामुळे म्हटलं व्हिडिओ बनवूया. हे आहे भोयाच्या केरवडेमधील भोईवाडी येथील माऊली मंदिर. या ठिकाणचा माहोल बघून आणि ग्रामस्थांची एकी बघून मन अगदी प्रसन्न झालं. ही आहे माऊली मंदिरची मूर्ती, तुम्ही पण दर्शन घ्या. त्यानंतर या ठिकाणी आम्हाला ज्यांनी बोलावलं त्या काकांना भेटलो. या मंदिरात पहिल्यांदाच आलो, त्यामुळे बाबा बोलले ओटी भरूया. ओटी भरून झाली तशी मग पूजेचं दर्शन घेतलं. या ठिकाणी सत्यनारायण जसा असतो तसे सत्य अंबेची पूजा केली जाते. ग्रामस्थांची एकी असल्यामुळे छानपैकी खर्च करून अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलं जातं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डेकोरेशन केलं जाते. हे मंदिर माणकुली व भोयाचे केरवडे या सीमेवर आहे. तसेच वेताळ बांबर्डेवरून जवळ आहे एकदम. मंदिरात या तुम्ही दर्शन घ्या. अतिशय सुंदर माहोल आणि निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले, नदीकिनारी वसलेले छानपैकी असं मंदिर आहे. मंदिराचं डेकोरेशन कशा प्रकारे केलं आहे तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या प्लॅस्टिक फुलांनी व नॅचरल फुलांनी तसेच इतर डेकोरेशन साहित्य घेऊन या ठिकाणी छानपैकी असं मंदिर सजवलेलं आहे. या रंगमंचावर दशावतार नाटक होणार आहे. त्या अगोदर भजन बसलेलं होतं. आम्ही गेलो तेव्हा भजनाची सुरुवात झाली होती. नंतर दशावतारी नाटक होणार होतं. ही बाबी कलिंगण प्रस्तुत, संचालक भाई कलिंगण, श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळ यांचा नाट्यप्रयोग सादर होणार आहे. नंतर आम्ही गेलो महाप्रसाद घ्यायला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.